बघा, एक वस्तू चौदाशे सत्तर रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या एक छेद सहा पट नफा होतो, तर वस्तूची खरेदीची किंमत किती सर? वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके, प्रश्न सोडवायचा कसा? वस्तू चौदाशे सत्तर रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या एक छेद सहा पट नफा होतो असं गणित म्हणते, म्हणून सहा हे खरेदी किमतीचं काय हो गुणोत्तर आणि एक हे नफ्याचं गुणोत्तर. लक्ष द्या, गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं सर? इथं नफा, इथं खरेदी, इथं विक्री हे असे शब्द मांडा. खरेदी किमतीचं गुणोत्तर सहा तेव्हा नफ्याचं गुणोत्तर एक, तर प्रश्न असा विक्री किमतीचं गुणोत्तर किती सर? बघा, व्यवहारामध्ये नफा झाला असेल तर विक्री किंमत बराबर खरेदी किंमत अधिक नफा, हे विक्री किंमत काढण्याचं सूत्र आहे. गुणोत्तरीय भाषेमध्ये खरेदी किंमत सहा तेव्हा नफा एक. विक्री किंमत काढत असताना खरेदीमध्ये नफा आपण मिळवतो, खरेदी अधिक नफा बराबर विक्री. मग इथं ह्या गुणोत्तराची बेरीज म्हणजेच विक्रीचं गुणोत्तर. प्रश्नामध्ये त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न केला सर, म्हणून हे खरेदी किमतीचं गुणोत्तर अंशस्थानी छेदस्थानी सात विक्री किमतीचं गुणोत्तर आणि याला गुणीला वस्तूची विक्री किंमत चौदाशे सत्तर. हा भाग द्या, सात दोन्ही चौदा, सात दहा सत्तर. आता सहा आणि दोनशे दहा यांचा गुणाकार सहा शून्य शून्य सहा एक सहा सहा दोन्ही बारा, बाराशे साठ रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे या घटकावरील अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल तर वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.